तुला दंडवत सोडून जाते गाव. दरी दरीतून मावळ देवा, दरी दरीतून मावळ देवा, देव सोडून धाव रे. अखेरचा तुला दंडवत. तुझ्या शिवारी जगले हसले, करी कपाळी अमृत न्हाले. तुझ्या शिवारी जगले हसले, करी कपाळी अमृत न्हाले. आता तरी हे सारे सरले, आता तरी हे सारे सरले, धरती दे गाठा तू देव सोडून धाव रे. अखेरचा तुला दंडवत, तुला दंडवत. गाव सोडून जाते आता, ओढून नेली जैशी सीता. गाव सोडून जाते आता, ओढून नेली जैशी सीता. कुणी न उरला वाली आता, कुणी न उरला वाली आता, उरल माझं नाव सोडून जाते गाव रे. अखेरचा तुला दंडवत सोडून जाते गाव. दरी दरीतून मावळ देवा, दरी दरीतून मावळ देवा, देऊळ सोडून धाव रे. अखेरचा तुला दंडवत, तुला दंडवत, तुला दंडवत.
ज्यांच्या घरात संप्रदाय रुजलेला आहे अशा महिलांना सांगायची काही आवश्यकता नाही. तशा तशा त्या माझ्या विनबाई आहेत आणि त्यांनी मुलगी दिलेली आहे, म्हणजे इतकी सुंदर मुलगी आहे की माझ्या मुलीपेक्षाही चांगली आहे. आता मी अरुण अरुणभाऊ शेंडे यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यावं व महाराजांचे सत्कार स्वीकारावा. अरुणजी शेंडे, अरुणभाऊ शेंडे.
कसं आहे, या विद्यार्थ्यांचे पालक बरेच दूर दूरून आलेले आहेत. हा कार्यक्रम आपल्याला आटोपता घ्यायचा आहे, जेवण करून बाहेरगावाला जायचं आहे. पण प्रमुख व्यासपीठावर जे बसलेले ज्येष्ठ लोक आहेत त्यांचं दोन मिनिटं मार्गदर्शक मार्गदर्शन लागेल. मी विनंती करतो सुभाष मामा म्हैसनाईक यांनी दोन मिनिटं आम्हाला मा मार्गदर्शन करावं. मामा दोन मिनिटं करा फक्त. नाही तुम्ही चला, नाही नाही अरे तुम्ही मार्गदर्शक आहे.
गेल्या तीन वर्षापासून मोहन महाराज गोंडचोर यांनी सुरू केलेल्या बालसंस्कार शिबिराला आपल्या जुन्या शहरातून फार मोठा प्रतिसाद मिळाला. अजून पुढच्या वर्षी सुद्धा आपल्याला महाराजला सहकार्य करून चांगला प-, चांगला प्रतिसाद देऊन मागच्या वर्षी जाग-, जागेअभावी आपलं शिबिर होऊ शकलं नाही. पुढच्या वर्षी याच्या, याच्यापेक्षा जास्तीत जास्त विद्यार्थी आले पाहिजेत आणि जास्तीत जास्त आपलं जुन्या शहरातून महाराजांना सहकार्य राहिलं पाहिजे. मी करता हनुमान मंडळाच्या वतीनं पुढच्या वर्षी भागवत सप्ताहामध्ये जेवढं बी धान्य येईल, दो-, दोन क्विंटल येवो, दहा क्विंटल येवो, सर्व सर्व या शिबिराला पुढच्या वर्षीच्या शिबिराला मी पूर्णच्या पूर्ण धान्य एवढी गावी देतो आणि माझे दोन शब्द समाप्त करतो.
अरविंदजी बेरोड आपल्या सर्वांना दोन मिनिटात मार्गदर्शन करतील. वेळ कमी आहे त्याच्यामुळे.
महाराज घ्या, अरे घ्या ना, घ्या ना, अरे घ्या ना. अको अकोल्याचं दैवत राजराजेश्वर महाराज, विठ्ठल रुक्मिणी माता, गजानन महाराज. आज मेहरेनगरमध्ये जे बालसंस्कार शिबिर सादर झालेलं आहे, मोहन महाराजांनी यांचं खरं श्रेय जर पाहिजे आपल्याला असेल तर मोहन महाराज हे आपल्या इथं कॅनल रोडवरच राहतात. त्यांनी असे बरेचसे शिबिरं केलेले आहेत. मांगेलाल विद्यालयामध्ये मागच्या वर्षी त्यांनी सांगितलं आम्हाला की आम्ही शिबिर केलेलं आहे मुलांचं. या बाल संस्कार शिबिरातून मला एकच सांगायचं असं वाटते की या बाळ या लहान बाळ गोबाळांना खरोखर महाराजांनी जे पंधरा दिवसामध्ये शिक्षण दिलं ते शिक्षण खरोखर म्हणजे वाखाणण्याजोगं आहे, नावलौकिक आहे. त्यांनी जे त्या मुलांना जे शिकवलेलं आहे हरिपाठ आहेत, ओळी आहेत, भागवत आहेत. सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळी झोपण्यापर्यंत त्यांनी जे मंत्र सांगितलेले आहेत ते फारच असे काही शक्तिशाली मंत्र आहेत की त्यापासून लहान मुलांना कोणताही असा आजार होत नाही, असं कोणतंही त्यांच्यावर संकट येत नाही, घरामध्ये शांतता राहते आणि आनंद राहतो की लहान मुलगा खरोखरच काय म्हणतो काय नाही वगैरे त्यांनी काय शिकलेलं आहे हे आपल्या आई वडिलांना कळते. आपल्या घरी जे आई वडील लहान मुलांना संस्कार देतात ते वेगळे आहेत, पण हे जे संस्कार दिले त्यांनी या भगवद्गीतेच्या माध्यमातून महाराजांनी जे सांगितलेलं आहे हे वेगळेच आहेत. कसं असते, योग योग आणि भक्ती हे दोन मार्ग वेगळे आहेत. हे ह्या जो आपण हे हे करतो हे सर्व भक्ती मार्गाचा आहे, मेडिटेशन हा योग मार्ग वेगळा आहे. खरोखर आजच्या ह्या काळाची गरज आहे लहान मुलांना खरोखर या महाराजांनी हे प्रशिक्षण दिलेलं आहे. हे प्रशिक्षण देण्याकरता त्यांनी आमच्याकडे प्रस्ताव मांडला होता. यामध्ये आमचे ढोरे साहेब आहेत, चोरी नाना पाटील आहेत, आमचे वाकुडे दादा आहेत, आमचे संदीप भाऊ मुठ्ठे आहेत, आमचे बोडखे दादा आहेत, पवार दादा आहेत. या सर्वांनी खरोखर आम्हाला आम्ही सर्व या मेरेनगरमधील सर्व मंडळींनी एकत्र इथं आलो आणि बाल संस्कार शिबिरासाठी महाराजांनी सांगितलं बा की मी इथं कार्यक्रम घेत आहे, आपल्या सर्वांचं सहकार्य पाहिजे. आम्ही इथंच त्यांनी सांगितलं बा कोणती, तर म्हणे विष्णुभाऊ मेरे यांनी आम्हाला शाळा दिलेली आहे, त्या शाळेमध्ये आम्ही हे शिबिर करत आहे म्हणे. त्यांनी बारा ते तेरा तारखेपर्यंत सर्व पूर्ण मॅनेज केलं होतं आणि बारा ते तेरा पासून नंतर पुढे आमच्यावर त्यांनी जबाबदारी टाकली. आम्ही जबाबदारी ती फार मोठ्या तत्परतेने सर्व लोकांनी पार पाडली. मेरेनगरमधील ज्या लोकांनी आम्ही ज्या लोकांकडे फिरलो त्या लोकांनी आम्हाला या कार्यक्रमाकरता फार मोठं सहकार्य केलं. दरवर्षी आम्ही हा कार्यक्रम आता यावर्षी खरोखर मोहन महाराजांनी आम्हाला अर्ध्या मतातूनच सांगितला, पुढच्या वर्षी याही पेक्षा आम्ही फार मोठा कार्यक्रम करू अशी आम्ही तुम्हाला माझ्याकडून ग्वाही देतो आणि पुढच्या वर्षी एकदम चांगला कार्यक्रम करू. आणि जो कार्यक्रम हा खरोखर मोहन महाराजांनी लहान मुलांना दिला आणि त्यांनी प्रमाणपत्र दिली, भागवत गीता दिली की खरोखर आपण पाहतो की काही Kirtan होतात मंदिरामध्ये, भागवत होतात, पण आज Kirtan जे होतात ते महाराज दूर दूरून बोलावं लागतात. पण आज अकोला जिल्ह्यामधून काही ग्रामीण शहरातून आपल्या इथं मुलं आलेले आहेत, ते मुलं खरोखर आज ह्या मोहन महाराजांच्या माध्यमातून तयार होतील आणि ते मग उद्या आपण पाहतो की जर ते मोठे झाल्यानंतर मग मोठे चांगले कीर्तनकार बनतील, त्यांच्या आई वडिलांना किती आनंद होईल या, या माध्यमातून. चार पाच जरी महाराज लोक या, या मुलांमधून जरी निघाले तरी त्या खूपच अहोभाग्य आहे असं मी समजतो. आणि आमचे जे व्यासपीठावर इथं लाव डॉक्टर लाहोळे सर आलेले आहेत, मसने साहेब आलेले आहेत, आमचे नवथळे महाराज आलेले आहेत, आणखीन वाकुडे दादा आहेत, आमचे व्यासपीठावर आमचे सर्व मान्यवर व्यक्ती आहेत, त्यांचाही आम्हाला सहवास लाभलेला आहे. आपण मेरे नगरातील सर्व आलेले आमचे सर्व इथं अतिथी, महाराजांनी सर्व आमच्या महिला मंडळांना सर्व इथं बोलावलेलं आहे, त्याबद्दल त्यांचे सर्वांचे मी आभार मानतो. आणि आपल्याला सर्वांना माहीत आहे की आज समारोप असल्यामुळे महाप्रसाद म्हणजे जेवणाचं आमंत्रण सर्वांना आहे, कोणी महाप्रसाद घेतल्याशिवाय जाऊ नये. मग बस मी शेवटी एवढंच म्हणतो की खरोखर मोहन महाराज तुमच्यासारखे असे महाराज जर असले तर खरोखर लहान मुलांचं खरोखर जे भविष्य आहे ते जीवनामध्ये इतकं वाढेल की सांगता येत नाही. आज आपण पाहतो की काही काही कोणत्या कोणत्या अकोला शहरामध्ये चोरी होते तर चोऱ्याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. आज जे लहान मुलं इथं लाठीकाठी खेळले वगैरे तर आपण म्हणतो की हे लाठीकाठी खेळणं खरोखर हे उद्याचं उद्यासाठी फार चांगली गोष्ट आहे. याच्यामधून फार मोठा आपल्याला प्रेरणा मिळते, एक शक्ती मिळते, मुलांना ताकद मिळते, आनंद मिळतो. असंच दरवर्षी आमच्याकडून काम कार्य होत राहील. मी महाराजांचा फार मोठा धन्यवाद मानतो. आणि ज्या आम्ही जे सेवेकरी आम्ही सर्व लोक, आम्ही तर काही गेस्ट इथं नाही आहेत, पण महाराजांनी फार मोठा मान दिला त्याबद्दल त्यांचे मी धन्यवाद मानतो. आणि आलेल्या सर्व लोकांचं मी मनापासून धन्यवाद मानतो. जय.
यानंतर आदरणीय हभप नवथळे महाराज दोन मिनिटात आपलं मार्गदर्शन करतील. वेळ कमी असल्यामुळे बाकी मान्यवरांना काही हे करत नाही, बोलावत नाही, काऊन की लहान मुलांचं जेवण राहिलं, त्याच्यामुळे नवथळे महाराजांनी दोन मिनिटात मार्गदर्शन करावं.
रामकृष्ण हरी. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. मोहन महाराज, हरिभक्तपरायण मोहन महाराज आणि आमचे ढोरे माऊली तसे नाना आणि इतर व्यासपीठावरले सगळी मंडळी आणि सर्व पालकवर्ग, माता माऊली आणि बालमित्रांनो, मला मोहन महाराजांना खूप खूप धन्यवाद याच्याकरता द्यावे वाटतात की अशा छोट्या मुलांना संस्काराची किती गरज असते आणि असं फार मोठं कार्य जे मोहन महाराजांनी पार पाडलं त्यांच्याकरता सगळ्यांनी एक वेळा टाळ्या वाजवा, सगळ्यांनी टाळ्या वाजवा. आणि मी ईश्वराकडे अशी प्रार्थना करतो की असे बालसंस्कार शिबिर त्यांच्याकडून खूप जास्त व्हावेत आणि त्यांनी आम्हाला सांगावं, जर कुठे अडचण असले तर आम्ही आमच्या परीने निश्चित त्यांना मदत केल्याशिवाय राहणार नाही, कारण बालसंस्काराची गरज खूप आहे. मी येता एक वैयक्तिक इथं एका मुलाला बक्षीस देऊ इच्छितो. त्याचं नाव वाकोडे म्हणून मृदंग वाजवायला आला तर तो मुलगा कुठे? वाकोडे, वाकोडे पहिल्यांदा मृदंग वाजवला त्यांनी इथे, त्यांनी पुढे याव. पुढे गेला वाकोडे, त्याने पहिल्यांदा मृदंग वाजवला सुरुवातीला.
काय नाव होतं त्याचं? वाकोडे. पहिल्यांदा मृदंग वाजवून दाखवला इथे. हजर नाही का इथे? बरं बरं ठीक आहे. त्याला वैयक्तिक बक्षीस देतो मी एक. खूप सुंदर मृदंग वयाच्या मानाने त्याने वाजवलेला आहे. तो आला म्हणजे समोर येईल इकडे. आणि बघा, एवढे लहान लहान मुलांनी इतके सुंदर जेवताना कोणता श्लोक म्हणावा, हनुमंतरायाच्या मंदिरामध्ये कोणता श्लोक म्हटला पाहिजे, गुरूंसाठी कोणता श्लोक म्हटला पाहिजे, त्याच्यानंतर सकाळी उठल्यानंतर कोणता श्लोक म्हटला पाहिजे, हे जे सगळे संस्कार आपल्या मुलावर घडतायत याची अत्यंत गरज आहे. म्हणून पालकांना सुद्धा विनंती आहे, दरवर्षी आपण आपल्या मुलांना शिबिरामध्ये पाठवा. आणि काही अंशी इथं कार्यक्रम करायचा म्हटलं की त्याला मदतीची गरज असते, म्हणून थोडं आपण आर्थिक बाजू त्यांची मजबूत करण्याकरता आपापल्या परीनं नक्की मदत करत राहू आणि करत आहोत, हे मी सगळ्यांच्या चरणी विनंती करतो. आणि मुलगा असेल, हजर नाही का? एक मिनिट. पहिल्यांदा मृदंग तू वाजवला का इथे? बरोबर, सुंदर आहे. एक तुला माझ्याकडून छोटं बक्षीस आहे. खूप खूप धन्यवाद. अतिशय सुंदर वयाच्या मानाने मृदंग वाजवला. भविष्यकाळात चांगला मृदंगाचार्य होशील. धन्यवाद. रामकृष्ण महाराजजी, माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
महाराज धन्यवाद म्हण धन्यवाद देणं योग्य वाटत नाही संप्रदायामध्ये. संप्रदायाची प्रथा नाही ते, आम्ही तुम्हाला धन्यवाद देणं.
या ठिकाणी हरिभक्तपरायण आदरणीय स- सर्जेराव महाराज देशमुख सुद्धा आलेले आहेत, त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे.
कसा आहे संप्रदायाचा जो नियम आहे, रामकृष्ण हरी म्हणा, एकमेकाच्या पाया पडा आणि पुढे चाला. दोन मिनिटात मी मोहन महाराजांविषयी सांगतो तुम्हाला. मोहन महाराज हे सखाराम महाराज संस्थेचे विद्यार्थी आहेत. त्यानंतर त्यांनी भगवद्गीते जो आज ते प्रचार करतात, प्रसार करतात, हे तुकाराम बाबाच्या आशीर्वादाने करतात. आणि भागवत ग्रंथाचा जो शिक्षण त्यांनी घेतलं ते हरिद्वारला घेतलं आणि जो विठ्ठल आश्रम होता त्या आश्रममध्ये घेत असताना आम्ही प्रत्यक्ष पाहिलं, तिथं फक्त भोपळ्याची भाजी मिळायची, भोपळा, आणि त्या भाजीमध्ये पूर्ण पाणी अशाचं कोणीच महिला किंवा लहान मुलं घरी खाऊ शकत नाहीत. त्यावेळेस मी आणि संजय महाराज त्या ठिकाणी गेलो आणि आम्ही ते प्रत्यक्ष पाहिलं की बा हे विद्यार्थ्यांना योग्य नाही. तर महाराजांनी मला म्हणालं की बा यांच्यासाठी आपण काय करायचं, तर आमच्या ज्या यात्रेमधून कथेमधून जे पैसे आले आम्ही आजही विठ्ठल आश्रमला पाठवतो संजय महाराजांच्या वतीने. आणि त्यानंतर महाराज महाराज हे म्हणता तुम्ही की बा शिबिरं करा, शिबिरं करा. शिबिरं करणं एवढं सोपं नाही. घरामध्ये एक बाई म्हणजे एक सून आणि एक सासू त्या लहान मुलांना दहा मिनिटं वागू शकत नाही. सासू सुनेच्या अंगावर जाते, सून सासूच्या अंगावर जाते आणि सासरा बाहेर फिरायला जाते. हे जे लहान मुलांचं जोपासणं करणं, त्यांना अठरा दिवस ताब्यात ठेवणं आणि त्यांच्या ज्या व्याधी आहेत त्या तयार करणं, त्याच्यामधून काय उत्पन्न होते काय होत नाही हे नानाला आणि मला आणि महाराजांना या तिघांनाच माहीत आहे. बाकी आमच्या कार्यकर्त्यांना आम्ही काहीच सांगत नाही की आमच्यावर काय आघात येतात, हे करत असताना काय आघात येतात हे तुमच्या पुढे मांडलं पाहिजे, कारण हा समाजाचा प्रश्न आहे. ते आघात आल्यानंतर जर आम्ही हे कार्य करावं, आम्हाला कोणाची आमच्या घरी काहीच नाही करावं लागत आम्हाला, पण हे समाजासाठी करावं लागते, समाजापुढे हात पसरावं लागतात. महाराज कधी कधी एकवीस रुपये वर्गणीले जातात, आम्ही जातो, आमचे कार्यकर्ते आहेत, फक्त मला आणि महाराजांनाच हे प्रकार माहीत आहेत. इथं काय प्रकार घडतात, कोणाकडून काय त्रास होतो, आणि तो त्रास सहन करत असताना कधी कधी असं वाटते की आपण संप्रदायाचं काम केलं नाही पाहिजे, राधास्वामीमध्ये गेलं पाहिजे. पण आपला जो रामकृष्ण हरी मंत्र आहे या मंत्राप्रमाणे आपल्याला करावं लागते. संजय महाराजांचे आशीर्वाद आहेत, तुकाराम बाबाचे आशीर्वाद आहेत, गोपाळ महाराजांचे आशीर्वाद आहेत. या महाराजांना काय कुठे पाकिट भेटते, Kirtan केलं रामकृष्ण हरी म्हटलं चालले, भागवतात धान्य भेटते, पैसे भेटतात, त्याच्या पाया पडतात. हे जे हे जे व्यासपीठ आहे इथं हे वेगळं आहे. याच्यामध्ये लहान मुलांना घडवणं, जसं बा आता त्या पखवादाचे बोल बोलले, काय बाकीचे काय अभंग असतील, मला तर काही अभंग येत नाहीत, पण मी कार्यकर्ता म्हणून त्यांच्यासोबत आहो. हे घडवत असताना त्यांना किती वेदना होतात आणि त्या वेदना आपण सर्वांनी समजल्या पाहिजेत. बस एवढंच बोलून मी थांबतो. आणि पहिले लहान मुलांची पंगत होईल आणि जेवढे आलेले आहेत, जसं गजानन महाराज मध्ये तर जो बसूनच हे करतात, पंगत देतात, पण आपल्याजवळ मॅन पॉवर कमी आहे, म्हणजे मनुष्यबळ कमी आहे, मॅन पॉवर म्हणता मनुष्यबळ कमी आहे, तर प्रत्येकाने लाईनमध्ये लागून प्रसाद घ्यायचा आणि तो प्रसाद घेऊन आपल्या घरी जायचा, काऊन की एवढ्या पंक्ती वाढणं आमच्याच्यानं शक्य नाही. आणि आमचे कार्यकर्ते मी नाना भाऊ, मी अरविंद भाऊ, हे दोन चार जण दोन चार जण कुठे कुठे पुरू आमच्या कंबळले चालले. त्यामुळे मी सर्वांना हात जोडून विनंती करतो, कुणी राग मानू नये, महाराजांचाही मानू नये, कोणाचाच मानू नये. आता ही वर्गणी कशी तयार झाली, या वर्गणीचा हिशोब आम्ही महाराजांना कधीच मागणार नाही. सरी वर्गणी जास्तीत जास्त आम्ही या मूल्यातून पंधरा ते वीस हजार रुपये जमा केलेले आहेत. जे काय केलं ते महाराजांनी केलं, ते हे तुमच्यासाठी केलं. याच्यानंतर करायचं की नाही करायचं तो पुढच्या वर्षीचा विषय आहे. पण मी महाराजांना विनंती करतो की हे करत असताना अजिबात मला तर कधी कधी असं वाटतं केलं नाही पाहिजे. कोणासाठी करताय? आपल्या घरात संप्रदाय आहे, पण हे महाराज सांप्रदायिक असल्यामुळे यांना त्याचा गंध आहे, म्हणून हे तुमच्यासाठी करतात. त्यांना हिशोब मागायचाही आपल्याला अधिकार नाही, याच्यात नाही अधिकार. एखाद्या संस्थांमध्ये अधिकार आहे आपल्याला, पण याच्यामध्ये कोणालाही अधिकार नाही की महाराज तुम्ही काय केलं. आता एवढे मोठे पाकिटं दिले, पाकिटात काय दोन चार रुपये होते का? कोणाचा आठ हजार, कोणाचा सात हजार, आठ आठ हजाराचे चार आहेत, पाच पाच हजाराचे तीन आहेत, एकवीसशे रुपयाचे आहेत, त्या बायाचे आहेत सतरा हजार रुपये तर त्या सात दिवसाच्या बायाचे गेले, सात हजार रुपये या माऊलीचे गेले आजच्या. हे पैसे आणखीन कुठून? आपण पावतीला जातो, मी तर कधीच पावतीला जात नाही. तुम्हाला दोन मिनिटात सांगतो, वेळ झाला तरी चालेल. संजय महाराजांच्या वतीने जोग महाराज संस्थानला आम्ही दोन कोटी रुपये जमा केले, दोन कोटी रुपये. तर दोन कोटी रुपये जमा करत असताना म्हणजे नाव न घेता ते पैसे आमच्याजवळ आले. आता या महिन्याभरापूर्वी माझं पाच लाख सदुसष्ट हजार रुपये आले, कोणी दोन लाख अकरा हजार दिले. हरिभाऊ दांदळे त्या दिवशी आले, ते त्यांनी एक लाख रुपये दिले. माझं नाव लिहू नका. एक कोटी रुपये अजून आम्हाला मा-, मागणे आहेत लोकांना. पाचशे साठ विद्यार्थी तिथं संध्याकाळी जेवण करतात, स-, स-, सकाळी माधुगिरी मागतात. हे जे महाराज मंडळी करतात हे आपल्यासाठी करतात. संजय महाराजांनी तर पूर्ण कीर्तनाचे जे पैसे येतात, स-, हे योगायोगाने यावर्षी त्यांना तो ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार मिळाला, ते जोग महाराज संस्थेचे संचालक झाले. आता तर त्यांनी पूर्ण प्रॉपर्टी दान केली. संजय महाराजांनी पूर्ण प्रॉपर्टी जोग महाराज संस्थांना दान केली. आणि जेवढे पहिल्या दिवशी कीर्तनातले पैसे येतात, कथेतले पैसे येतात, ते पैसे टोटल जोग महाराज संस्थेला जातात आणि त्याची पावती नाही घेतल्या जात. तुम्ही एकवीस रुपये दिले की दहा वेळा विचारता पावती घेतली का? मी ज्ञानबा तुकाराम सेवा समितीचा सेक्रेटरी आहो जुना. आता मी त्याचा राजीनामा द्यायला, काऊन की नवीन पोरांना विनंती हे दिलं पाहिजे आपण, त्याच्यामध्ये ते अग्रेसर झाले पाहिजे, त्यांच्या घरात संप्रदाय झाला पाहिजे. कधीच आम्ही त्या पैशाची पावती आम्ही मागत नाही संस्थेला. जोग महाराज संस्थेला दोन कोटी रुपये दिले, एक कोटी अजून देणार आहेत. महिन्याभरापूर्वी पाच लाख सदुसष्ट हजार रुपये दिले. जे पाच लाख सदुसष्ट हजार रुपये मजूर आले त्यांनी सांगितलं माझं नाव याच्यात लिहू नका. संप्रदायाविषयी जर तुम्हाला तळमळ असेल, मोदीचं भाषण जर तुम्ही ऐकलं असेल तर महाराजांना महाराजावर शितोळेने उडले पाहिजेत. अशा प्रकारे कोणतंही कृत्य आपण करू नये हीच विनंती. रामकृष्ण हरी. लहान मुलांची पंगत होईल, सर्वांना महाप्रसाद घ्यावा लागेल आणि तो लाईनमध्ये घ्यावा लागेल. मॅनपॉवर कमीच आहे, नाना मी तिकडे बुट्टेच आहो आणि हे अरविंद भाऊ आहेत, म्हणून मी सर्वांना विनंती करतो आणि दोन शब्द थांबवतो. महाराज त्यापुढे बोलतील.
धन्यवाद. या ठिकाणी हा कार्यक्रम संपतो. सगळ्यांनी शांततेत बसल्या जागेवरच पसायदान म्हणायचं आहे, नंतर मुलांची पंगत बसणार आहे सगळ्यांनी. आता विश्वात्मके देवे येणे राजभूत तोषोनी मजदावे
तोषावे पसायदानी
जे खरांची व्यंकटे सांगो तया सत्कर्मे लाडो भूता परस्परे सर्व मैत्र
जीवांचे
दुरितांचे तिमिर जावो विश्व स्वधर्म सूर्य पाहो जे जे वांछित
प्राणी जातो.
वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची माई वारी अनवरत भूमंडळी भेटतो तयाविता. चला कल्पतरूचे चेतना चिंतामणीचे गाव बोलती जे अर्णव
पियुषांचे
चंद्रमे जे अलांछन
हा कुंद घेता पैन
ते सर्वाही सदा सज्जन सोय होतो. किंबहुना सर्वसुखी पूर्ण होणे भजिजो आदी पृथ्वी
खंडित
अनेक ग्रंथोपजीवी विशेष लोकी दृष्टादृष्ट विजय
ओवाळीतो.
एक म्हणे श्री विश्वेश्वराव हा हो बघा कसाहो हे वर ज्ञान दिले सुखिया हे वर ज्ञान दिले
सुखया झाला.
हे वर ज्ञान दिले
सुखया झाला.
पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव माऊली ज्ञानेश्वर महाराज की जगद्गुरु तुकाराम महाराज की श्री संत आदिशक्ती मुक्ताबाई की श्री संत सखाराम महाराज की समर्थ सद्गुरु श्रीराम महाराज की समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की सर्वप्रथम विद्यार्थ्यांनी व त्यांच्या पालकांनी जेवून घ्यायचं आहे, त्यांना पुढे जायचं आहे.
जय. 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 जय.
बाकी नंतर सगळ्यांनी महाप्रसाद घ्यायचा आहे लाईनमध्ये.